आज सकाळ सकाळी आम्ही बंबाला जाळ घालत होतो. दरवेळेस पप्पा बंब तापवतात, पण आई आणि पप्पा स्नेहसंमेलनाला गेले होते, त्यामुळे राहिलेलं 3 जणांचं पाणी आम्ही तापवत होतो आणि श्रध्दा काय काय गप्पा मारत होती.
मी डेअरिंगबाज आहे.
डेअरिंगबाज आहे तू.
तू पण आहेस की.
मी पण आहे.
डेअरिंगबाज म्हणजे?
डेअरिंगबाज म्हणजे धाडसी.
धाडसी म्हणजे?
म्हणजे कोणालाच घाबरत नाही असं.
ते असतं का धाडसी?
तू बिबट्याला घाबरते का सांग? आ, घाबरते का बिबट्याला? नीट बस, नीट बस.
थोडं थोडं घाबरते, पण थोडं घाबरत नाही असं.
मग तर डेअरिंगबाज आहे का नाही? मग अजून कुठल्या कुठल्या ॲनिमलला घाबरत नाही तू?
ह्या इकडचा तो टायगर आहे ना, तो डॉगवाला, त्याला एक घाबरत नाही.
हम्म, हम्म. होय, हात लावते का?
हात पण नाही.
हात नाही लावत?
मामाने सांगितलंय तर असं करतो.
असं करतो.
हा.
आणि हंबाच्या पिल्लूला हात लावलं का काल? केसाव काढ डोळ्यावरची.
हंबाच्या पिल्लूला
हां,
नाही.
नाही लावलं. मग डेअरिंगबाज कसं ग?
हा, पण मी तर लाईनला हात लावू शकते.
डेअरिंगबाज मुलांनी लायनला हात लावू शकते?
काय नाही करत.
काय नाही करत?
थोडं थोडं करतो पण.
कुठल्या लायनला?
लायन म्हणजे ॲनिमल लायन.
खरोखर?
थोडं थोडं
खरोखरच्या ॲनिमलला?
थोडं थोडं लावू शकते.
होय. मग हंबाच्या पिल्लूला?
प्रेमानं केलं तर टायगर काहीच नाही करत.
होय, मग प्रेमानं केलं हंबाचं पिल्लू पण काहीच नाही करत.
ऐक ना.
हंबाचं पिल्लू आहे का नाही इथं मला सांग मामीकडे?
हो, पण ऐक तर. आपण लायनला खाऊ द्यायला जात असतो आणि तो काय नाही करत.
लायनला?
लायनला खाऊ देऊन जायचं असेल तर प्रेमानं तर चिकन घ्यायचं आणि त्याच्या तोंडाच्या खाली ठेवायचं आणि मग तो खाईल तर त्याला वाटतं अरे ही तर छान आहे, गुड गर्ल आहे तसं.
गुड गर्ल आहे म्हणतो वय लायन.
बोलत नाही, त्याच्या डोक्यात येत ते.
त्याच्या डोक्यात विचार येतो वय, अरे ही तर गुड गर्ल आहे
हा. आणि मग तो असं करतो.
असं करतोय.
हा, त्याला आपल्यासारखा आवाज येत नाही ना, म्हणून तो असं करतो.
असं करतोय.
मग
हा, मग हंबाच्या पिल्लूला हात का नाही लावत तू? हंबाचं पिल्लू पण खूप छान असतं ना.
हा. म्हणजे ॲनिमल लायन म्हणजे Baby lion.
Baby lion तसंच असतं. मोठ्या लायनला नाही हात लावणार? मला वाटलं तू मोठ्या लायनबद्दल बोलत होती.
मी बेबी लायन.
आत्ता बेबी म्हणलीस, मगाचपासून लायन लायनच म्हणत होती.
बेबी लायनला पण मी लायनच म्हणते.
होय. आंबाच्या पिल्लूला हात लावती का नाही? मग कोंबडीच्या पिल्लूला तरी हात लावायचं का नाही?
लगेच पळून जाते.
मग पकडायचं की छोटंसं कोणीतरी हातात दिल्यावर ठेवायचं हातात.
कोणच देत नव्हतं, मामाच्या पण हातात येत नव्हतं.
होय.
हा.
आणि बकरीला काल खाऊ चारला, मग बकरीला हात लावायचा का?
पण ते पळून गेल्यावर?
पळून नाही जात, तिला छोटं घर केलंय तिथे.
मग घरातून बाहेर गेल्यावर?
नाही जात ती बाहेर, कारण बाहेर तिला घाबरायला होतं, बिबट्या येतो बाहेर, म्हणून ती बाहेरच जात नाही.
मग बिबट्या एवढ्या लगेच नसतो.
काय?
त्याला कशाचा तरी आवाज आला तो येतो. असं नाही येत, छोटा आवाज आला नाही येत.
मग जायचं का बकरीला हात लावायला?
कधी?
आज.
आज? आज नाही, मला आजीसोबत जायचंय.
होय. कुठं जायचंय आजीसोबत?
बकरीला हात लावायला.
आजी गेली की तिकडं आता आजोबांसोबत.
आल्यावर ग.
आजी उद्या येणार आता.
उद्या? मग उद्या हात लावणार.
तिच्याशी बोलत बोलत माझं आपलं बंबाला जाळ घालायचं चालू होतं.
मला करायचंय. मला फुकायचंय.
थांब, बंब जरा थंड झालाय.
कसं काय थंड झालं?
आजोबाबा गेले ना बाहेर.
मग आपल्याला समजलं नाही कसं.
आपल्याला येतं फुकायला, इझी असतं.
आपण मला फुकायचंय. मला फुकायचंय.
काय म्हणली?
मला फुकायचंय ते.
तुला नाही येणार बाळा.
मला येतं.
मामा आहेत का? आपण दोघच आहे फक्त.
मामा आणि आजी गेलेत बाहेर.
आणि दुसरा मामा?
दुसरा मामा झोपलाय.
आजोबा?
आजोबा पण गेलेत ना बाहेर, तूच सांगत होती ना मला.
हा, मग मला तू मामा गेली बोललीस तर मला वाटलं का.
मामासोबत आजी आजोबा गेलेत ना.
ऐक ना, मला ह्या लाल मुंगीमध्ये काय दिसलं सांगू? खाऊ घेतलाय आणि दोघं नेत आहेत.
थांब थांब जरा.
मला फुकायचंय, मला फुक दे ना.
लाकूड पण नारळाच्या बुंध्याचं होतं, त्यामुळं ते पण भुसभुशीत होतं, पटकन पेटच घेत नव्हतं. का आणखीन शेवग्याच्या झाडाचं होतं काय माहिती.
मला फुक दे ना, मला फुकायचंय.
शेवग्याच्या झाडाचं पण लाकूड असंच भुसभुशीत असतं, तर लवकर पेट घेत नाही.
मला फुकायचंय.
थांब जरा, मलाच पेटना झालंय.